श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे 11वा. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले, बाळप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले 3 रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात, यतिरूपे श्री दत्त वास्तव सांप्रत करिताती. तेथे आपुला मनोदय सिद्धीस जाईल निसंशय, फिटेल सर्वही संदेह श्री सद्गुरु कृपेने. परी मुरगोडीचे विप्र बाळप्पासी सांगत, गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी. तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी, श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानला तयासी विचार, निघाले तेथुनी सत्वर, जवळी केले गाणगापूर परम पावन स्थान ते. कामना धरोनी चित्ती सेवे करी सेवा करीती, जेथे वाहे भीमरती स्नान करीती भक्तजन. पुत्र कामना धरोनी चित्ती आराधिती नरसिंह सरस्वती, दरिद्री घन इच्छिती रोगी जन आरोग्य. कोणी घालिती प्रदक्षिणा, कोणी ब्राह्मण भोजना, कोणी करीती गंगा स्नाना, नमस्कार घालिती कोणी. तेथील सर्व सेवे करी नित्य नियमे 2 प्रहरी, मागोनिया मधुकरी निर्वाह करीती आपुला. बाळप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदले, नरसिंह सरस्वती पाऊले प्रेमभावे वदिली. प्रांतकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी, जप ध्यान आटपोनी मागुती येती गावात. सेवेकऱ्या बरोबरी मागोनिया माधुकरी, भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. मध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसती जप ध्यानी, असता जाता वासरमनी संध्या स्नान करावे. करोनिया संध्या वंदन जप आणि नामस्मरण, रात्र पडता परतोन ग्रामा माझी येती ते. बाळप्पा ते गृहस्थाश्रमी संतती संपती सर्व सदनी, परान्न ठावे नसे स्वप्नी सांप्रत भिक्षा मागती. सद्गुरु प्राप्त करिता सोडुनी ग्रह सूतकांता, शीतोष्णाची पर्वा न करता आनंदवृत्ती राहती.
पंचपक्वान्ने सेविती घरी, जेथे मागती मधुकरी, मिळती कोरड्या भाकरी, उदरपूर्ती न होय. शीतोष्णाचा होय त्रास, अर्धपोटी उपवास, परी तयांचे मानस कदा उदास नाहीचे. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी, त्यांनी देखुनी ऐसी परी बाळप्पासी बोलती. तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमुचे सदनी, जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूची. बाळप्पासी मानवले, 2 दिवस तैसे केले, पोट भरुनी जेवले, परी संकोच मानसी. जाणे सोडिले त्यांचे घरी, मागोनिया मधुकरी, जावोनिया संगमावरी, झोळी उदकी बुडवावी. आणोनिया बाहेरी, बैसोनी तिथे शिळेवरी, मग खाव्या भाकरी, ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस, सर्व शरीर झाले कृश, निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. घरदार सोडिले, वनिता पुत्रा त्यागिले, अतितर कष्ट सोशिले, सद्गुरु कृपा न होची. हीन आपुले प्राक्तन, भोग भोगवी दारुण, पहावे सद्गुरु चरण, ऐसे पुण्य नसेची. ऐसे विचार निशिदिनी येती बाळप्पाचे मनी, तथापि कष्ट सोसोनी नित्य नेम चालविला. एक मास होता निश्चिती, स्वप्नी तीन यती मूर्ती, येऊन या दर्शन देती, बाळप्पा चित्ती सुखावे. 15 दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री, एक ब्राह्मण स्वप्न भीतरी येऊनिया आज्ञापी. अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत, तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. पाहोनिया ऐसे स्वप्न, मनी पावले समाधान, म्हणती केले कष्ट दारुण, त्याचे फळ मिळेल की. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत, तव तयासी एक पत्र शय्येखाली मापडले. त्यात लिहिली एक ओळी, करू नये उतावळी, ऐसी पाहुनी त्यावेळी विचार केला मानसी. आपण केले अनुष्ठान, परी ते जाहले पूर्ण, आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमासी, वृक्षातळी ठेवून वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी, सत्वर आले त्या स्थानी, वस्त्र उचलिता खालुनी वृश्चिक एक निघाला.
तयासी त्यांनी न मारिले, नित्यकर्म आटोपिले. ग्राममाजी परत आले, गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान मिळाले घरोघरी. बाळप्पा तोषले अंतरी, उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकून तयासी मार्गावरी जाहले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळप्पा पोचले येऊनी नगरी रम्य देखिले. ते जेथे नरसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती, तेथे सर्व सौख्य नांदती, आनंद भरला सर्वत्र. तया नगरीच्या नारी कामधंदा करिता घरी, गीत गाऊनी परोपरी स्वामी महिमा वर्णिती. दूरदेशीचे ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण, स्वामी महिमा ऐकून दर्शना ते धावती. तयांची जाहली गर्दी, यात्रा उत्तरे घरोघरी, नामघोषे ते नगरी रात्रंदिन गजबजे. राजे आणि पंडित शास्त्री वेदांती येत, तैसे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शना कारणे. कान फाटे नाथपंथी संन्यासी फकीर येती, रामदासी अघोरपंथी दर्शना येती स्वामींच्या. कोणी करीती कीर्तन गायन आणि वादन, कोणी भजनी नाचून स्वामी महिमा वर्णिती. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान, प्रत्यक्ष जे वैकुंठ भवन स्वामी कृपेने जाहले. पुण्यपावन देखोन नगरी बाळप्पा तोषले अंतरी, पूर्वपुण्य तयाचे पदरी जन्म सार्थक जाहले. बाळप्पा होऊनी सेवेकरी, स्वहस्ते करील श्री चाकरी, ती मधुर कथा चतुरी पुढील अध्यायी परिसावी. जयाचा महिमा अगाध, जो केवळ सच्चिदानंद, विष्णू शंकरी अभेद, मित्रत्व ठेवो जन्मवरी. श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत, श्रोते सदा परिसोत एकादशोऽध्याय गूढ हा. श्री स्वामी समर्थ.